आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. शुक्रवारी सतरा तारखेला आहे वसुबारस. वसुबारस दिवशीच दिवाळीची सुरुवात खऱ्या अर्थाने होत असते आणि दिवाळीचा पहिला दिवा हा वसुबारस दिवशीच लागत असतो. त्यामुळे बघा, सगळ्यांनी शुक्रवारी वसुबारस दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही शुक्रवारी केला तर येणारं वर्ष तुम्हाला नक्कीच भरभराटीचं जाणार आहे. त्याचबरोबर सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर यांची प्राप्ती होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. त्यामुळे बघा, वसुबारस दिवशी शुक्रवारी प्रत्येकाने उंबरठ्यासमोर ही वस्तू ठेवायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जर अनेक संकट, अडचणी येत असतील किंवा तुमची हवी तशी आर्थिक प्रगती व्यवसायामधून किंवा नोकरीमधून होत नसेल किंवा मनासारखी कामे घडत नसतील, कामामध्ये सतत विघ्न अडचणी येत असतील, आरोग्याच्या तक्रारी असतील किंवा घरामध्ये सततचं आजारपण असेल, काहीतरी अडचणी संकट सतत येत असतील किंवा पैशाच्या अडचणी असतील, कर्ज असेल, तर बघा तुम्ही तुमच्या प्रत्येक इच्छेसाठी किंवा एखादी अडचण आहे ती दूर करण्यासाठी, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी, येणारं वर्ष समृद्धीचं, धनधान्य यांनी समृद्ध असं असावं, यासाठी तुम्ही नक्की वसुबारसच्या दिवशी अशी ही एक वस्तू तुमच्या मुख्य द दरवाजाच्या समोर म्हणजेच उंबरठ्याच्या समोर ठेवायची आहे. आपला उंबरठा हा अत्यंत महत्त्वाचा असतो. तिथूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे बघा, आपला उंबरठा स्वच्छ असणं, आपलं मुख्य दरवाजा स्वच्छ असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि वसुबारस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. जर वसुबारस दिवशी आपण ही वस्तू आपल्या उंबरठ्यासमोर ठेवली तर आपल्या मुलाबाळांची, आपल्या पतीची, आपल्या स्वतःची चांगल्या प्रकारे प्रगती होते. कारण दिवाळीचा पहिला दिवस हा वसुबारस असतो आणि वसुबारस दिवशी जर ही वस्तू आपण उंबरठ्याच्या बाहेर ठेवत असू तर नक्कीच येणारं वर्ष आपल्याला धनधान्याने भरलेलं, सुख समृद्धीचं आणि लक्ष्मी प्राप्तीचं जातं. आणि जर तुम्हाला काही कर्ज वगैरे असेल तर ते देखील दूर होतात. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय वसुबारस दिवशी करायचा आहे. तर ही वस्तू तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी उंबरठ्याच्या बाहेर ठेवली तरीही चालेल. संपूर्ण दिवस हा शुभच असतो. त्यामुळे बघा, न विसरता वेळात वेळ काढून जरी तुम्ही जॉबला असाल किंवा काही कामात असाल तरी देखील जेव्हा तुम्ही घरी येणार आहात तेव्हा हा उपाय न विसरता तुम्हाला करायचा आहे शुक्रवारी सतरा ऑक्टोबरला.
तर बघा, शुक्रवारी वसुबारस दिवशी सगळ्यांनी घरामध्ये लवकर उठायचं आहे आणि त्याचबरोबर बघा उठल्यानंतर आधी आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे. वसुबारस दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये अवश्य तुम्ही एक वस्तू टाकून त्याने अंघोळ करायची आहे. तर ती वस्तू आहे हळद आणि एक तुळशीचं पान नक्की तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे पंचगव्य असेल तर पंचगव्याची चिमूटभर पावडर अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता. पंचगव्य म्हणजे गायीपासून मिळणाऱ्या ज्या पाच वस्तू आहेत, ज्यामध्ये गाईचे शेण, गोमूत्र, तूप, दही आणि आणि तूप या पाच वस्तूंपासून उटण्यासारखी पावडर बनवलेली असते. तर तुम्हाला जर मिळाली ही पंचगव्याची पावडर तर ती तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. पंचगव्याची पावडर नसेल तर तुम्ही हळद आणि तुळशीचं पान याबरोबर गोमूत्र वापरू शकता. तर या पाण्याने तुम्हाला स्नान करायची आहे. यामुळे बघा शरीराचं शुद्धीकरण होतं. घरातील सगळ्यांनीच या वस्तू पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करा. यामुळे बघा अनेक प्रकारचे दोष हे दूर होतात आणि लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग देखील खुले होतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच हा उपाय करू शकता. अंघोळ झाल्यानंतर आपल्याला नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. कारण बघा वसुबारस म्हणजेच रमा एकादशीचा दिवस असतो आणि एकादशी हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला स्नान केल्यानंतर लगेचच हळदीचं लेपन हे अवश्य उंबरठ्याला करायचं आहे. मुख्य दरवाजावर आपल्याला हळदीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर नित्य देवपूजा तुम्ही करायची आहे. गाय वासराची मूर्ती तुमच्याकडे असेल तर अवश्य तुम्ही या दिवशी गाय वासराच्या मूर्तीचं पूजन करायचं आहे. फुलं, त्याचबरोबर आपल्याला गाईला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तुमच्याकडे गाय वासरूची मूर्ती नसेल तर तुम्ही ती आणा आणि वसुबारस दिवशी तिचं पूजन करा. आधीच आणली तरी चालेल, पण प्रत्येकाकडे गायवासराची मूर्ती देवघरामध्ये ही पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला गायवासराच्या मूर्तीचं पूजन करून तिथे तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजाला सकाळीच आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण आणि बघा त्यामध्ये झेंडूची फुलं देखील आपल्याला ओवायची आहेत. पाच किंवा सात पानं आंब्याची घ्यायची आणि झेंडूची फुलं घेऊन अशा प्रकारे हे जे तोरण आहे तर ते आपल्याला मुख्य दरवाजाला शुक्रवारी वसुबारस दिवशी लावायचं आहे. आपला मुख्य दरवाजा हा सुशोभित आपल्याला करायचा आहे आणि उंबरठ्यासमोर आपल्याला एक छानशी रांगोळी काढायची आहे. शुभचिन्ह आपल्याला काढायचे आहे. शुभचिन्हांमध्ये बघा तुम्ही गायीची पावले काढू शकता, लक्ष्मीची पावलं काढू शकता, स्वस्तिक काढू शकता किंवा कमळाचं जे अष्टदल कमळ आहे तर ते काढू शकता. आपल्याला शुभ असे चिन्ह काढायचे आहे. गाय वासराची रांगोळी तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर हे काढायचे आहे. साचे मिळतात तर ते वापरले तरीही चालेल.
उंबरठ्याला हळदीचं लेपन करून त्याला आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. कुंकवाने आपल्याला उंबरठ्यावर आठ रेष रेषा ओढायच्या आहेत आणि अष्टलक्ष्मीचं आपल्याला स्मरण करायचं आहे. आता उपाय करण्याआधी बघा, वसुबारस दिवशीच दिवाळीची पहिली पणती ही लावत असतात, त्यामुळे तुम्ही गाय वासराचं पूजन करायचं आहे. गाय वासराची जी मूर्ती आहे तर ती ताम्हणामध्ये घ्या आणि त्यावरती पाण्याने अभिषेक करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला गाय वासराच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. सेपरेट पूजा मांडणी करणार असाल तर ती तुम्ही करू शकता किंवा जिथे तुम्ही देवघरामध्ये ही मूर्ती ठेवताय तिथेच तुम्ही ती ठेवली तरी चालेल. आता बघा काय करायचं आहे तुम्हाला, गाय वासराला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. गाईच्या पायांना आपल्याला हळद कुंकू अक्षत वाहून घ्यायचे आहेत. पिवळी फुलं ही गाय वासराला अर्पण करायची आहेत. धूप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर बघा तुम्हाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, मी आधी सांगितल्याप्रमाणे गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गाय वासरासमोर ठेवायचा आहे. गूळ खोबऱ्याबरोबरच तुम्हाला एक केळ देखील तिथे नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे आणि तुळशीपत्र तुम्हाला गूळ खोबऱ्याच्या नैवेद्यावर आणि त्या केळीवर देखील ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा नैवेद्य गायवासरासमोर म्हणजेच तुमच्या देवघरासमोर पहिल्यांदा दाखवायचा आहे. नित्य देवपूजा करून तुम्ही अशा प्रकारे हा नैवेद्य दाखवायचा आहे. आता बघा, दिवाळीचा पहिला दिवा हा वसुबारस दिवशीच लागत असतो, त्यामुळे शुक्रवारी सतरा ऑक्टोबरला आपल्याला अशा प्रकारे दिवाळीचा पहिला दिवा किंवा पहिली पणती जी आहे तर ती लावायची आहे. असं पूजन झाल्यानंतर दोन मातीच्या पणत्या आपल्याला घ्यायच्यात. वसुबारस दिवशी किंवा आधीच तुम्ही नवीन चांगल्या पणत्या आणून ठेवा, कमीत कमी दोन तरी आणून ठेवा पणत्या. आणि बघा तुम्हाला काय करायचं आहे तर त्यामध्ये दोन्हीही पणत्यांमध्ये तुम्हाला जोडवात टाकायची आहे, तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल वापरा किंवा घरामध्ये जे कोणतं तेल असेल तर ते तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला दोन्ही पणत्या लावायच्या आहेत. पहिली पणती जी आहे ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जिथे गाय वासराचं पूजन केलेलं आहे किंवा जिथे तुमची गाय वासराची मूर्ती आहे तिथे समोर तुम्हाला लावायचं आहे. देवांकडे किंवा गाय वासराकडे तिची वात आली पाहिजे. दिव्याला हळद कुंकू अर्पण करायचे आहे आणि हात जोडून तुम्हाला म्हणायचं आहे, हे गोमाते, मी दिवाळीचा पहिला दिवा आज तुझ्यासमोर लावत आहे. तू ज्याप्रमाणे तुझ्या वासरासारखीच माया प्रेम आमच्यावर करते आणि आम्हाला भरभरून सर्व काही देते, त्याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत. तुझे भरभरून आशीर्वाद मला, माझ्या मुलाबाळांना, माझ्या घरादाराला, माझ्या पतीला मिळू देत. आमची वर्षभर खूप प्रगती होऊ देत आणि माझं घर धनधान्याने, सुख समृद्धीने, आरोग्याने भरून जाऊ देत, अशी तुम्हाला तिथे गोमातेला प्रार्थना करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम गोमाताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे तुम्हाला. आणि बघा, अशा प्रकारे तुम्हाला हा पहिला दिवा गोमातेच्या समोर लावायचा आहे. आता दुसरी जी पणती आहे ती देखील प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक छोटीशी डिश घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला बाजरी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर जी चणा डाळ असते ती घ्यायची आहे. त्या डिशमध्ये तुम्हाला बाजरी आणि चणा डाळ ती घ्यायची आहे आणि त्यावरती तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे. आधी तुम्ही हळद कुंकू वाहून घ्या. बाजरी आणि जी चणा डाळ आपण ठेवणार आहोत त्यावर हळद कुंकू वाहून घ्यायचं आणि तो दिवा त्यावर ठेवायचा. म्हणजे दिव्याला बाजरी आणि जी चणा डाळ आहे त्याचं आसन द्यायचं आहे. त्यानंतर जी गाय वासराची मूर्ती आहे आणि जे देव आहेत तर त्यांना या दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे आणि हळद कुंकू अर्पण करायचं आहे त्या दिव्याला. दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आपल्याला आणि थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आणि हात जोडून मनोभावे तुम्हाला भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची, गोमातेची प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये सुख समृद्धी धन धान्य याने माझं घर भरून जाऊ द्यात, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर वैभव नांदू द्यात, आरोग्य येऊ द्यात, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर तो जो दिवा आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुमच्या किचनमध्ये जाऊन आधी तुम्हाला तुमच्या गॅसचं औक्षण करायचं आहे. गॅसजवळ नेऊन त्या दिव्याने गॅसला ओवाळायचं आहे. गॅसला देखील हळद कुंकू म्हणजे जी शेगडी आहे आपली ते अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं आहे आणि तिथे उंबरठ्याच्या जवळच उजवीकडे किंवा डावीकडे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याची वात जी आहे ती दक्षिण दिशा सोडून बाकी तुम्ही कोणत्याही दिशेला करू शकता. असा हा दिवा तुम्ही अवश्य शुक्रवारी वसुबारस दिवशी लावायचा आहे. बघा, जेव्हा आपण असा दिवा वसुबारस दिवशी मुख्य दाराच्या बाहेर उंबरठ्याजवळ ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. धनधान्याने घर आपलं भरून जातं आणि वर्षभर आपल्याला धनधान्याची कमतरता पडत नाही आणि चांगल्या आरोग्याची प्राप्ती आपल्या घरातील सगळ्या सदस्यांना होते. त्यामुळे सगळ्यांनी शुक्रवारी असा दिवा लावायचा आहे. काही वेळ तो दिवा तसाच प्रज्वलित राहू द्यात आणि तो दिवा जेव्हा स्वतःहून मालवेल तेव्हा ते जे धान्य आहे दिव्याखालचं, तर ते आपल्याला जे आपण खोबऱ्याची वाटी देवघरामध्ये ठेवलेली आहे त्यामध्ये गूळ ठेवलेला आहे गायवासराच्या मूर्तीसमोर, त्यामध्ये हे धान्य भरायचं आहे आपल्याला खोबऱ्याच्या वाटीत आणि त्याचबरोबर गूळ, केळी हे घ्यायचं आहे आणि तुम्हाला गोशाळेत जाऊन हे गाईला खाऊ घालायचं आहे. शक्य असेल तर वासराला पण हे तुम्ही खाऊ घालू शकता. तुम्ही थोडंसं एक्स्ट्राचं धान्य नेलं तरीही चालेल, पण नक्की तुम्ही अशा प्रकारे हे गाईला खाऊ घालायचं आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. वसुबारस दिवशी सर्वांनी करा. दिवसभरात तुम्ही कधीही हे जे धान्य आहे ते त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरून गूळ, केळी हे सगळं नेऊन गाईला खाऊ घालायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला हे खाऊ घालत असताना करून तुमची इच्छा तिथे गोमातेला सांगायची आहे. भगवान विष्णू, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि जे काही माझी अडकलेली कामं आहेत ती मार्गी लागून येणारं वर्ष सुख समृद्धी, भरभराट आणि आरोग्याचं जावं अशी प्रार्थना करायची आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि सर्वांना हा उपाय शुक्रवारी करता येईल.